नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या सहा वाजले त्या.
आमचा नका घेऊ. आमचा हिरो.
शेंगा वाळवून झाले त्या सगळ्या. आता कागद इथं घडी मारून टाकली ती. फक्त एकच कागद राहिला, ते ओला होता. एका जागेला गोळा करते आणि अंगण झाडून घेते सगळं. अंगण झाडूनच परत मग गुरांकडे जाते. इथं पोरांचा सकाळ सकाळ राहिलेला अभ्यास चालू आहे. किती राहिला आहे रे?
माझी एकच लाईन आहे. माझी एकच लाईन.
एक थोडं थोडं राहिले. बरं, उरका लिहा पटकन. मग झालवट झाली, धार काढली की आंघोळ घालते तुम्हाला. उरका लवकर. बाला काय लिहितो रे तू? आ आ आईचा
ए से नाही, ई से इरी.
ए नाही, ती आ आ आईचा आहे.
आ.
हां, लिह चांगलं लिहा. चला आता मी अंगण झाडून घेते.
चला आता आई इथं दारू दारू कर दारू मारते आणि आम्ही अभ्यास करतोय. आईचा दारू आमचा अभ्यास झाल्यानंतर आई आम्हाला आंघोळ घालते.
अंगण झाडून घेतले सगळं स्वच्छ. कचरा एका जागेला गोळा केलाय. चला आता गुरांकडे जाऊन आता गुरांचं बघते. इकडं आता मी गुरांखालचं शेण उचलून घेतले आणि म्हशीची धार पण काढून घेतली. चला आता गुरांना वैरण टाकते. ते भुईमुगाचं वेल आहे इथं, सकाळ सकाळ वाळे वैरण टाकते. चला टाकून घेते आता गुरांना वैरण. गुरांना वैरण टाकली. चला आता मुलांचं आवरायचं शाळेत जायला. आठ वाजले त्या, मुलांचं शाळेत जायला आवरले. आता बसची वाट बघत बसली ती खेळत वाटाला. आता मी पण कपडे धुवून घेते लवकर, कारण आज आपल्याला ऊस लावायचं तिकडे रानातला. बाया आहे त्या दहा वाजता येते त्या बाया. कपडे धुवून घेते आता. दहा वाजले त्या आणि सगळे कपडे धुवून झाले ती, जेवण पण झाले ती. आता गुरांना पाणी लावून घेते. ते दोन गटोडे आणली होती गवताची, रात्रीचं एक टाकलं होतं, आता राहिलेले गटोडं टाकलं शेळ्यांना.
घरचं काम झालं सगळं. साडे दहा वाजले त्या आणि बाया काय आल्या नाही ते अजून. आणि विहिरीकडे एकट्या मासाला जायला भीती वाटते, त्यामुळे म्हणलं आता बाया व्हायचं एखादी सरी का होईना पण खुरपाव थोडा वेळ बसा व्हायचं खुरपायला. आता बाया खुरपते थोडा वेळ. बाया आले ते आता आलोय खाली. आता ह्यातल्या आधी चार सऱ्या राहिल्या त्या कांड्या बुजवायच्या, ते बुजवून घ्यायचे ते आणि परत मग जायचं तिकडल्या रानात. घेऊ बुजवून आधी तिथल्या राहिलेल्या साऱ्या. ह्या रानातल्या राहिलेल्या चारी पण सऱ्या बुजवून झाल्या त्या. आता निघालोय आम्ही तिकडं खाली. खालच्या वालमध्ये कांडे आहे त्या ढिगार केलेलं, ते ढिगार आधी गोळा करून घ्यायचे तर कांड्याचं कॅरेटात भरून मग परत ती तिकडल्या रानात न्यायचं शिल्लक राहिलेलं ऊस. चला पाट्या आणले ते पाट्या घेऊन कांड्या गोळा करून घेऊ आणि कांड्या गोळा करून तिकडे रानात जाऊ परत. आता ह्या रानातलं काम झाले, तिकडं विहिरीकडल्या रानात निघाले. कांड्या आणून ठेवले त्या. आता पहिल्यांदा आधी कांड्या सरीत हातरून घ्यायच्या. तीनच बाया आहेत आज आणि आम्ही दोघे पाच जणी आणि भाऊजी आणि एक गडी, सात जण आहे. आलो आता इकडं विहिरीकडच्या रानात. ह्यात मका इसकटली होती, परत मका मोडली आता आणि मका मोडून सरी काढलेली. इकडं कांड्या हातरले ते. आता कांडे लावून घेऊ आता व्यवस्थित सरीला. पाच फुटे सरी आहे ना हो, आहे का नाही? पाच फुटीच आहे ना? साडेचार साडेचार फुटी सरी आहे. चला आता सुरुवात करू हातरायला कांड्या. चला आता सुरुवात करू कांड्या हातरायला. असा डोळा वर करायचा आणि या डोळा अंतर ठेवायचा आहे. ह्या अशा हातरायच्या कांड्या घेऊ हातरून आता. दोन दोन पाती झाल्या हातरायच्या. आता इथं पाणी प्यायला बसलो, आता पाणी पिऊन लागू परत पातीला.
हातरून झाले, इकडं पाच सहा सऱ्या राहिले त्या हातरायच्या. आणि आज एकच गडी आहे आणि पाच जणी बाया, त्यामुळे एक जणाला कांड्या टाकायला उरकं नाही. आता जेवढं हातरलंय तेवढं आता बुजवून घेऊ. त्यांनी कांड्या हातरस्तवर वरच्याकडून सुरुवात करू, कारण माती वडत नाही हातानं. पायपाचा तुकडा केलेला आहे तर ते आता वरच्याकडं आहे तर पाणी आहे जारपाशी, तिथनं आता बुजवत येऊ. दुपारच्या दीड वाजल्या त्या आणि सकाळपासून जेवढं हातरलं होतं तेवढ्या सगळ्या कांड्या बुजवून झाले ते. आता शिल्लक हातरताना राहिलेल्या जे कांड्या आहेत त्या ते गोळा करत करत न्यायचे त्या वर, म्हणजे परत परत वर हातरल्या त्या कांड्या ती परत हातरायच्या बुजवायच्या, बघस तो परत खालच्या तशाच राहते त्या कांड्या. त्यामुळे ते ढेकारा मारलेला आहे तर ते ढेकारा सगळं गोळा करत जायचं जात जात. निम्म्याला थोडंसं कमी आहे, नाहीतर निम्मं झाले तुकडं लावायचं ऊस. आता जेवायची सुट्टी केली, आत्यानं घरनं जेवण बांधून दिले, जेवण करून घेऊ आता इथं सावलीला. सावली भरपूर आहे, तर सगळे झाडच आहे ते बांधायला. आता सगळेजण जेवायला बसले.
आता काय ते म्हणते तितकं होते.
बघा ताट किती घेतलंय बघा वाढून, एकदाच पाच सहा चपात्याचा खाला करायचा आहे. चला
बरं घे घरापासलं फण आणि तालीत बघ मग.
या जेवायला सगळ्यांनी दुपारचं आता जेवण करायला लागलोय आता आम्ही. जेवण झाले, सव्वा दोन वाजल्या आणि आता परत फिरून पातीला लागलोय. कांदे हातरून टाकलेले आहे त्या कॅरेटनं टाकलेले आहे ते आता व्यवस्थित हातरून घ्यायचे त्या सगळे हातरूनच परत मग बुजवायच्या. चला घेऊ हातरून आता. साडेचार वाजले ते आता पाणी प्यायला बसले सगळेजण. आज काय बायांना सुट्टी नाही लवकर, बायांनो झाल्याशिवाय झाल्याशिवाय सुट्टी नाही आता. आता सगळेजण बसले कांड्या हातरायला, कॅरेट पण हातरायला वतायची झाली ती, त्यामुळे गडे पण आता कांड्या बुजवू लागायला लागले तर. आणि आता सगळं संग चालू आहे, कांड्या हातरात हातरात बुजवायला पण चालू आहे. काय म्हणताय? आम्हाला दोघीला सकाळीच यावं लागेल मग इथनं उद्या. <laughs> मग का बसतो इथंच करावं लागेल. हा घ्या आता लावून पाणी पिऊन. एवढं थोडंसं राहिले, एवढं करूनच सुटी करायची. सहा वाजले त्या आणि एकाच दिवसामध्ये आज ह्या पूर्ण एकराची लागण झाली. मग थोड्याशा कांड्या कमी पडल्या त्या इथं एक अर्धच कॅरेट, ते आता नंतर आणायचं परत. झाले पूर्ण आज हे रानाची पण ऊसाची लागण. बरोबर सहा वाजले ते आणि आज एक बाई कमी होती तरी पण झाली आज लागण. जरा वडाताण झाली, झाला ऊस लावून. आता सामान आहे आपल्या खालच्या कडेला, जेवण केले तिथं ते सामान आणायला खाली जाऊन. आता रानातनं घरी आलोय आता आणि आता आले आले आत्याने चहा ठेवलाय. काय नाही चांगला अवतार शेतकऱ्याचा अवतारला बघायचं नसतं लय. दूध संपलं काय की आज? दूध संपलंय त्यामुळे आज कोरा चहा केलाय. साडेसात वाजल्या आणि आता अंधार पडायला लागलाय. आणि रानात आल्यापासून मी पोर्चमधनं घरात गेलीच नाही. कुकरचा डबा भरून शेंगदाणाच फोडला आल्यापासून.
शिको.
शेंगदाणा फोडायचं कारण म्हणजे आल्यापासून इथं पोरांचा अभ्यास घेत बसली. अभ्यास घेत घेत शेंगदाणा फोडत होती. आता ह्यांचा अभ्यास घ्यायचा सोडून स्वयंपाक करत बसलं ना, स्वयंपाक करत बरोबर झोपते ती आणि सकाळपर्यंत उरकत नाही. मग अभ्यास करायचा, आवरायचं, जेवायचं, तरी अजून बाल्याचा आमचा अभ्यास राहिलायच. किती राहिले अजून?
दोन.
अजून एक पेज राहिले बाल्याचं लिहायचं. काय लिहायचं? ई इमारतीचा.
अगं पण
चल आता आता किचनमध्ये चल. आता मी चपात्या करते, तर अभ्यास करतो.
हॅलो,
काय विमान बर कोणी बनवले?
मी अजून बंद दिलं.
दाद्याने बनवले काय? चला आता जाते आता किचनमध्ये मी स्वयंपाक करायला.
Hello, bye bye, tata, चिऊ. बढिया.
आता देवासमोर देवा लावून घेते आधी, अगरबत्ती देवा लावून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. देवासमोर देवा लावला, अगरबत्ती लावली. आता बाल्या किचनमध्ये आला इथं अभ्यास करायला. चला आता कणिक मळून घेते आणि कणिक मळून चपात्या करून घेते. चपात्या करायला लागली मी आता.